तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news. Pimpalgaon Nipani येथील KGS Sugar कारखान्याच्या भविष्यात आज नव्या अध्यायाची सुरुवात झाली आहे. निफाड तालुक्यातील या कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस बॉयलर अग्निप्रदीपन सोहळ्यासह मोठ्या उत्साहात सुरू झाला. ऐतिहासिक सोहळा लासलगावचे उद्योजक संजय चांगदेवराव होळकर आणि वैशालीताई होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. एल सी एल टी मार्फत कारखाना खरेदी केल्यानंतर नव्या व्यवस्थापनाने शेतकऱ्यांचा विश्वास परत मिळवण्यासाठी मोठे आणि धाडसी निर्णय घेतले आहेत. मागील व्यवस्थापनाकडील एकूण पाच कोटी पाच लाखांची बुडीत रक्कम तीन टप्प्यात शेतकऱ्यांना अदा करण्यात आली. याशिवाय कारखान्याकडील इतर थकबाकी देखील पूर्ण करण्यात आली. ग्रामपंचायत घरपट्टी तेहतीस लाख अठरा हजार, तलाठी कार्यालय सहा लाख, कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन सात लाख या सर्व देयकांच्या परतफेडीमुळे कारखाना परिसरात समाधानाचे वातावरण आहे. नव्या व्यवस्थापनावर शेतकऱ्यांचा विश्वास आणखी दृढ झाला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये प्रथमच कारखान्याने ऊस दरासंदर्भात स्पष्ट आणि पारदर्शक घोषणा केली आहे. पंधरा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर एकतीसशे रुपये प्रतिटन, एक जानेवारी ते पंधरा जानेवारी बत्तीसशे रुपये प्रतिटन, पंधरा जानेवारीनंतर तेहतीसशे रुपये प्रतिटन. आणि सर्वात महत्त्वाचा निर्णय, ऊस काट्यावर वजन झाल्यानंतर अवघ्या दोन तासात कारखान्याच्या गेटवरच रोख पेमेंट करण्यात येणार आहे. हा निर्णय ऊस उत्पादकांसाठी मोठा दिलासा ठरतोय. पंधरा दिवसात गळीत हंगाम प्रत्यक्ष सुरू होत असून KGS Sugar आता नव्या उमेदीने कार्यरत होणार आहे. बीके नाईन मराठीसाठी अरुण खांगळ, पिंपळगाव निपाणी. बीके नाईन मराठी, सत्य, वेग, विश्वास. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.